आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या केवळ कोल्हापूर जिल्ह्यात नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात एक प्रश्न विचारला जातोय, तो म्हणजे बापू नेमकं कोणाचे? आता म्हणाल तुम्ही, हे बापू कोण? हे बापू आहेत आमदार अशोकराव माने. तसे आमदार अशोकराव माने हे गेले अनेक वर्षे भाजपचं काम करत होते, पण त्यांचा वावर सगळा जनसुराज्यमध्ये, त्यामुळे जनसुराज्यचे बापू म्हणून अनेक वर्षे ते ओळखले जात होते. पण गेल्या 5 वर्षात जिल्हा परिषद सदस्य झाल्यानंतर ते भाजपमध्ये गेले, भाजपवासी झाले आणि भाजपचे पदाधिकारी पण झाले. पण हातकणंगले विधानसभेची जागा ही जनसुराजला मिळणार हे नक्की होतं, त्यामुळं त्या तिकिटावर त्यांचा डोळा होता आणि आमदार विनय कोरे यांचे ते लाडके, त्यामुळं ही जागा जनसुराजला घेऊन अशोकराव मानेंना उमेदवारी देण्यासंदर्भात विनय कोरे यांनी प्रचंड प्रयत्न केला. पण महायुती झाली तेव्हा ही जागा गेली शिवसेनेकडं, कारण तिथे माजी आमदार मिणचेकर होते आणि नैसर्गिक नियमानुसार जागा शिवसेनेला गेली. यामुळं अशोकराव माने यांना शिवसेनेचं तिकीट द्यावं असा आग्रह शिवसेना शिंदे गटाने धरला. पण एकूणच जनसुराज्यची मागणी आणि तेथील जनसुराज्यची ताकद पाहून जागा जनसुराजला गेली आणि अशोकराव माने हे जनसुराजच्या चिन्हावर निवडून आले. म्हणजे जनसुराजचे 2 आमदार विनय कोरे आणि अशोकराव माने. एबी फॉर्म होता जनसुराजचा, त्यामुळे हे जनसुराजचे आमदार. पण निवडून येताच अशोकराव माने यांचा वावर जनसुराज्य बरोबरच भाजप आणि शिवसेना शिंदे गटाच्या व्यासपीठावर दिसू लागलाय. गेले 8 महिने ते कधी भाजपच्या व्यासपीठावर असतात, कधी शिंदे सेनेच्या. आता व्यासपीठावर असणं ह्यात काही गैर नाही, कारण महायुती आहे. आता मात्र एक पाऊल आणखी पुढे गेलेलं आहे. शिंदे सेनेनं अशी थेट घोषणा केली की कोल्हापूर जिल्ह्यात शिंदे सेनेचे 5 आमदार आहेत. 5 आमदार म्हणजे कोण? त्यामध्ये 3 आमदार तर त्यांचे निश्चितपणे आहेत. प्रकाश आबिटकर आहेत, राजेश क्षीरसागर आहेत, चंद्रदीप नरके आहेत. चौथे आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर आणि हा पाचवा आमदार कोण, तर ते आहेत अशोकराव माने. त्यांचं म्हणणं असं आहे की हातकणंगले विधानसभा हा शिवसेना शिंदे गटाच्या कोट्यात होता, तो आम्ही जनसुराजला दिला. जनसुराजचा जरी आमदार झाला असता तरी कोटा आमचा असल्यामुळं तो आमदार आमचा आहे.
खासदार श्रीकांत शिंदे यांनी थेट घोषणा केली की अशोकराव माने हे आता आमचेच आमदार आहेत.
कोणी विचार केला नव्हता लोकसभेनंतर की महायुतीचं सरकार जे आहे ते पुन्हा येईल, पण महायुतीचं सरकार जे आहे हे पुन्हा मोठ्या मताधिक्याने जे निवडून आलं, आपल्या सगळ्यांच्या मदतीने निवडून आलं. म्हणून आज कोल्हापूरमध्ये 10 पैकी 5 आमदार जे आहे हे शिवसेनेचे जे आहे निवडून आले.
नुसती घोषणा नाही तर जिल्हा कार्यालयाच्या उद्घाटनाला अशोकराव माने व्यासपीठावर होते. सर्वत्र त्यांचे बोर्डही लागले शिवसेनेचे आमदार म्हणून. वृत्तपत्रात ज्या जाहिराती आल्या त्यातही अशोकराव मानेंचा फोटो झळकला. यामुळं आता अशोकराव माने हे शिंदे सेनेचे आमदार झालेत का असा थेट सवाल विचारला जात आहे. त्यामुळं कोल्हापूर जिल्ह्यातच नव्हे तर पश्चिम महाराष्ट्रात आता अशोकराव माने बापू नेमकं कोणाचे, कारण गेले काही महिने ते जनसुराज्यच्या तिकिटावर निवडून येऊन सुद्धा भाजपच्या वैयक्तिक कार्यक्रमातही व्यासपीठावर दिसू लागते. पण अलीकडे थोडंसं भाजपचा वावर कमी झालाय आणि वावर वाढलाय आता शिंदे सेनेचा. त्यामुळे शिंदे सेनेत त्यांनी प्रवेश केला का असाही सवाल आता केला जात आहे. जनसुराजने याची मान्यता आहे का जनसुराजला, नेमकं काय विनय कोरेंची याबद्दल नेमकं भूमिका काय, नेमकं या संदर्भात अशोकराव मानेंनी कोणती भूमिका जाहीर केली आहे का, अशी उलट सुलट चर्चा सुरू असतानाच एक मात्र चर्चेला वेग आलाय की विनय कोरेंचा जनसुराजचा आमदार शिंदे सेनेनी पळवला. कारण कोल्हापूर जिल्ह्यात त्यांचे 4 ऐवजी आता 5 आमदार आमचे आहेत असं जेव्हा म्हटलं जातं तेव्हा अशोकराव माने यांनी शिंदे सेनेत रीतसर प्रवेश केला का अशी कुजबूज आता सुरू झाली आहे. पण जनसुराजचा एकूणच त्यांच्या कोट्यातून चर्चा केली असता असं समजलं की बापू कुणाचे नाहीत, बापू हे फक्त जनसुराजचेच आहेत. पण बापूंचा वावर ज्या पद्धतीनं शिंदे सेनेत सुरू झालाय त्यामुळं मात्र त्यांच्याबद्दल शंका निर्माण होऊ लागलेली आहे. आता हे बापू आपल्याबद्दल निर्माण झालेलं वादळ कसं दूर करणार याची उत्सुकता आहे. पाहूया आता बापू नेमकं कुणाचे हे याचा खुलासा आमदार विनय कोरे करणार, स्वतः बापू करणार की शिंदे सेनेचे नेते करणार, की यापुढे जाऊन भाजप ही असंच म्हणणार का बापू आमच्या पक्षाचे होते त्यामुळं ते आमचे आहेत. हे सगळं झालं तरी बापू महायुतीचे आहेत, पण महायुतीत कुठल्या पक्षाचे आहेत याचा फैसला आता बापूच करणार. आपल्याला अशाच काही बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.